नमस्कार. सुंदर विचारांची संकल्पना यामध्ये आज आपण विशेष करून चर्चा करणार आहोत. दीप अमावस्या म्हणजे काय किंवा दीप अमावस्येला दीपपूजन का करावे? तर याचा अर्थ खूप गहन आहे आणि खूप सुंदर आहे. त्यामागे आध्यात्मिक खूप सारा अर्थ लपलेला आहे. दीपपूजन का करावे? तर श्रावण महिन्याच्या सुरुवातीला ही दीप अमावस्ये अमावस्या येते. ही अमावस्या ही अंधारमय रात्र असते. अमावस्या म्हणजे अंधारमय रात्र. ती अंबा अंधारमय रात्र संपूर्ण घालवण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, म्हणजे आपल्या आयुष्यातला अंधार घालवण्यासाठी आपण काय केले पाहिजे, हा या दीप अमावस्येमागे अर्थ लपलेला आहे. तर संपूर्ण चार महिन्यांचा चातुर्मास आषाढी एकादशीपासून सुरू होतो. आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी. देवशयनी म्हणजे काय? देव झोपतात. झोपतात याचा अर्थ काय? श्रीहरी विष्णू हे समुद्रामध्ये शेषशाही भगवंताच्या रूपात मध्ये शेषावरती निद्रिस्त झालेले भगवंत म्हणजेच काय, या अवतारात निद्रिस्त म्हणजे ध्यानस्थ असतात. हे ध्यान हे आत्मस्वरूपाची अवस्था असते, म्हणजे म्हणून हा चातुर्मास पा पाळला जातो. देवशयनी आषाढी एकादशीपासून कार्तिकी देव कार्तिकी एकादशी देव उठी एकादशीपर्यंत हा चार महिन्याचा चातुर्मास म्हणजे भगवान श्री हरी विष्णू निद्रिस्त म्हणजे ध्यानस्थ अवस्थेत, आत्मस्वरूपाच्या ध्यानस्थ अवस्थेत असतात. म्हणून हा चार महिन्याचा चातुर्मासाचा काळ येतो. म्हणजेच काय, हे आत्मस्वरूपाची अवस्था असते. या काळात कोणतेही लग्न कार्य, शुभ कार्य, संसारिक कार्य केले जात नाही. म्हणूनच दीप अमावस्येला श्रावण सुरू होताच अज्ञानाचा अंधकार दूर होऊन आत्मस्वरूपाचा प्रकाश संपूर्ण विश्वामध्ये आत्म संपूर्ण विश्वामध्ये आत्मस्वरूपाचा प्रकाशाचा उजेड पसरावा, प्रकाश पसरावा संपूर्ण विश्वास, या हेतूने ही दीप अमावस्या साजरी केली जाते. दीपपूजन म्हणजे आत्मज्ञानाचा स्वीकार आणि अंधकारापासून बाहेर पडण्याचा संकल्प.
दीपपूजनाचा खरा अर्थ काय, तर आत्मज्ञानाचा स्वीकार करून आणि अंधकारापासून बाहेर पडण्याचा संकल्प. दिवा हा शरीराचं प्रतीक आहे. दिवा म्हणजे काय? शरीराचं प्रतीक आहे आणि त्यातील ज्योत म्हणजे आत्म्याचे प्रतीक आहे. म्हणजे आपल्याला वाटतं की हा दिव्याची पूजा केली की काम झालं, तसं नसून दिवा हा त्या दिवशी दिवा हा संपूर्ण ज्ञानस्वरूप आहे. दिवा हा शरीराचं प्रतीक आहे आणि त्यातील ज्योत म्हणजे आत्म्याचे प्रतीक आहे. दीपपूजन हे आत्म्याला परमेश्वराशी जोडण्याचं प्रतीक आहे. म्हणून दीपामावस्याला दीपपूजन अगदी भावनेने, श्रद्धेने दीपपूजन करण्याची प्रथा आहे आपल्याकडे. जीवनात जेव्हा अंधकार, दुःख, अज्ञान, मोह असतो तेव्हा प्रकाश, ज्ञान, भक्ती, विवेक आवश्यक असते. दीपपूजन ह्या हे त्या प्रकाशाकडे, अंधारातून, अज्ञानाच्या अंधारा अंधकारातून प्रकाशाकडे वळण्याची आठवण करून देते. म्हणून हा चार महिने चातुर्मास श्रीहरी विष्णू ध्यानावस्थेत असतात. म्हणजे ही ध्यान अवस्था म्हणजे काय, आत्म्याचा प्रकाश म्हणजे काय, याच्या स्वरूपाची आठवण करण्या करून देण्यासाठी ही जी दीप हे दीपपूजन आवश्यक आहे. दीप हा माती, पृथ्वी, तेल हे जल आणि वात वाय वात म्हणजे वायू आणि आकाश हे त्याच्या ज्वाळेचा विस्तार यांच्या संयोगाने दिवा तयार होतो. मातीचा दिवा म्हणजे पंचमहाभूताचं स्वरूपातने हा मातीचा दिवा तयार होतो. दीप म्हणजे पंत पंचतत्वाचा संगम, जो जीवन जीवनाचं प्रतिनिधित्व करतो. हा दीप जो असतो मातीचा असतो, तो पंचमहाभूतांच्या संगमाने तयार झालेला, पंच पंचतत्वाच्या तयार स्वरूपाने तयार झालेला हा मातीचा दीप असतो. म्हणजेच काय, दीपपूजनाने वातावरण शांत, पवित्र आणि मंगल स्पंदने निर्माण होतात. दीपपूजन केल्याने मंगल स्पंदने तयार होतात. घरात आणि मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. या पूजनाने नवीन पिढीला आपल्या संस्कृतीबद्दल जागरूकता येते.
म्हणून या दीपपूजनाचा अमावस्येला दीपपूजन, दिव्याच्या चातुर्मासाच्या सुरुवातीला, श्रावणाच्या सुरुवातीला दीपपूजन किंवा दिव्याची अमावस्या संस्कृतीमध्ये पूर्वापार चाल चालत आलेली ही रूढी संस्कृती जी आहे. दीपपूजनाची सुरुवात करून चातुर्मासाची श्रावणाची सुरुवात होते. म्हणजेच आपल्या अज्ञानाचा अंधकार दूर सारून आत्मस्वरूपाचा प्रकाश पसरावा या हेतूने हे दिव्याच्या अमावस्याचं पूजन आहे. म्हणून सर्वांनी आपल्या शक्तीप्रमाणे वेळ मिळेल तसे दिव्यांच्या अमावस्याचा अज्ञानाचा अंधकार दूर करून श्रद्धेने भक्तीने ही दिव्यांची पूजा केली पाहिजे. दीप लावणे म्हणजे आपण आपल्या आत्मतत्वाला जागृत करणे, आत्मज्योतीला जागृत ठेवण्याचा प्रयत्न करणे. दिवा लावणे म्हणजे दिव्याची पूजा करणे, दिवा लावणे, दिव्यांची पूजा करणे म्हणजे आपल्या आतल्या आत्मज्योतीला जागृत ठेवण्याचा प्रयत्न करणे. या पूजनाने नवीन पिढीला आपल्या संस्कृतीबद्दल माहिती होते, त्यामागचा अर्थ काय आहे. माझा व्हिडिओ करण्याचा हाच हेतू आहे की त्यामागचा नेमका आध्यात्मिक काय अर्थ आहे यात दडलेला. आत्मज्योती आत्मज्योतीचा आत्मप्रकाशाचा विस्तार संपूर्ण विश्वामध्ये आपले संत हे सांगून गेलेत की आत्मज्योतीचा प्रकाश, शरीर हे नाशवंत आहे पण त्यातील आत्मज्योत ही प्रकाशमय आहे, दीप स्वरूपाची आहे. हे सांगण्यासाठी अज्ञानाचा अंधकार दूर करून आत्मज्योतीचा प्रकाश करणे पसरवण्यासाठी ही दिमा दिव्याची अमावस्या आहे. आपण आतल्या आत्मज्योतीला जागृत ठेवण्याचा प्रयत्न, चला मग आपण दीप दीप दीपपूजन करून आपल्या शरीरातील आत्मज्योतीला जागृत ठेवण्याचा प्रयत्न करूया. दीप आराधेतून आराधनेतून भक्ती, श्रद्धा आणि आत्मचिंतन याचा विकास होतो. दीपाच्या पूजनाने, दीपाच्या आराधनेने आराधनेने भक्ती, श्रद्धा आणि आत्मचिंतन याचा विकास होतो. दीप लावताना तमसो मा ज्योतिर्गमय, दीप लावताना अशी असा मंत्र म्हणतात, तमसो मा ज्योतिर्गमय म्हणजे काय ही प्रार्थना केली जाते, म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे ने. हे दिव्या, हे दीप दीप आम्हाला अंधार अंधार अज्ञानाच्या अंधाराकडून आत्मस्वरूपाच्या प्रकाशाकडे घेऊन चल.
म्हणूनच दीप अमावस्या या दिवशी सर्व दिवे स्वच्छ करून दिव्यांची पूजा करून दिव्यांची पूजा करून गंध, अक्षदा, फूल वाहून नैवेद्य दाखवून आपण दिव्यांना दिव्यांमध्ये प्राण आहे असे समजून या दिव्यांची श्रद्धा आणि भक्तीने पूजा केली जाते आणि दिव्यांना ओवाळले जाते. कणकीचे दिवे करून या आपल्या नेहमी वापरण्याच्या दिव्यांना, समई म्हणा, तुमच्या घरातील निरांजन म्हणा आणि अशा प्रकारचे कित्येक दिवे जे प्रकाश आणि उजेड पसरवतात, आपण वर्षभर वापरतो, त्या दिव्यांना कणकीच्या दिव्यांनी औक्षण करून ओवाळले जाते. या दिवशी दिव्यांना प्राण असतो म्हणून श्रद्धेने पूजन करावे आणि दीपपूजन हे आत्मज्योतीचा प्रकाश पसरवणारी पूजा आहे हे समजून घ्यावे. म्हणजेच काय, तर दिव्याची अमावस्या ही अज्ञानाच्या अंधकारातून आम्हाला आत्मज्योतीच्या प्रकाशाकडे घेऊन चल, तमसो मा ज्योतिर्गमय अशी प्रार्थना करणारी आध्यात्मिक अर्थाची ही दिव्यांची अमावस्या आहे. म्हणून सर्वांनी आपल्याला जमेल त्या प्रकारे म्हणूनच सर्वांनी आपल्याला जमेल त्या प्रकारे आपल्याला जमेल त्या प्रकारे आणि श्रद्धेने निष्ठेने दीप अमावस्या साजरी करावी आणि दिव्यांना मनोमन प्रार्थना करावी की अज्ञानाचा अंधकार दूर होऊन आत्मस्वरूपाचा प्रकाश, आपल्या देहातील आत्मस्वरूपाचा प्रकाश संपूर्ण विश्वात पसरावा अशी प्रार्थना दिव्यांना करावी आणि दीप अमावस्या श्रद्धेने आणि भक्तीने साजरी करावी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.